गाऊनी तव कवना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. झा कृपेने दिन उगवे हा, झा कृपेने दिन उगवे हा, करुनी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
सँट्रो.
इथून आता हे शिव अं, साबळेंच्या घरी चाललो आहे आता.
ते त्यांना कुणाला कॉन्टॅक्ट ठिकाण सांगत नाही कोणालाच.
ती हळद नाही, ही हळद आहे, ही हळद आहे. आणि हा कंद कुठला आहे? ही हळद आहे. हा ते नाही, ती कंद आहे. ही मिरी बघ, मिरी आणि मिरची.
चालू कर तुला, म्हणजे ऍटलिस्ट तुझा इन्कम चालू होईल.
तेच आहे ना, आता धरून चाल.
या.
मी पैसा ओतणार. माझी बायको खमकी खमकी आहे, त्याच्याबद्दल वाद नाही.
तुझी बायको एक्सपर्ट आहे.
आलं हो, तुला बोललो होतो ना इथे म्हणून मी. मग यावं मग काय ती लपडी करायची आम्ही तिथे.
पोचलो आहोत त्र्यंबकला, आमच्या गावी. उद्या आहे जत्रा, त्या जत्रेच्या साठी आज आलो आहे. गावात कोणाचं तरी लग्न आहे. हे माझे मित्र येत आहेत, बाळा बागवे. हे माझं घर.
त्या जयसिंगला दाखवायचं काय आम्ही केलंय, समजलं?
ते चिकन वडे वगैरे होतं. हा, खाना खातो तो आपला काय, मग तेच ना. हम्म.
हे बघ.
हा. हम्म.
हा, बरोबर आहे. खूप अडचण होती या लोकांची. हम्म.
जेवायचं पण आहे.
हा,
जेवायचं पण.
नाही नाही, जेवला, भरपूर जेवला, भूक लागले सॉरी.
एक दिवस मॅनेज करता येतो हो, रोजचं काय. हे मस्त. किती खोल असेल ना?
हा बघा ना, आंगणेवाडीला जाण्याचा हा रस्ता आहे. आणि आता आम्ही इथे धुकं बघण्यासाठी थांबलो आहे. आम्ही ही गाडी घेऊन आलो आहे. आणि हे आमचं कोकणातलं तेव्हा पाणी दिसतंय बघा तिकडे, सॉलिड ना होते ना मासेमारी.
मासेमारी होते.
हा खरा स्वर्ग आहे ना.
पालन केर, पालन केर.
सॉलिड सॉलिड मस्त. हा हा
पावसाळ्यात
या नदीचं नाव
पुरावा वाहून आलो.
वरती एक आहे आणि हे एक आहे.
आनंद त्यांना
का दर्शन कुठला का दर्शन देवाचं.
हे आमचं रवळनाथाचं मंदिर. इथे आमचा गोंधळ असतो.
हम्म.
हे सगळं भरलेलं असतं.
तुमचं तेच कळत नाही.
सकाळपासून रात्री पण मरवायचीच आहे आपल्याला, समजलं काय? तसं गावचं जीवन नाही गाव.
हे बाबा आंगणेवाडी, आंगणेवाडी इकडे जायचं आहे.
राईट.
हा, इथे आपल्याला पार्किंग जवळ मिळणार देवळाच्या, समजलं काय?
हा
बोलला ते बरोबर बोलला. तिकडून आलो असता ना मालवण साठून पार्किंग तीन किलोमीटर. संदेश बागवे.
आंगणेवाडी यात्रेस.
काट्याने काटा काढला.
हा चढाव आहे. हा हा बघ, हा चढाव संपला.
सातेरी.
इथे पार्किंग करायच्या गाड्या आणि चालत जायचं.
Very good. कोण ते प्रदीप बाहेर जेवणार, त्यासाठी तो जन्म आपला आहे.
तो वाटोळ करतोय सगळं. आम्ही काल आलो.
करायला आई बाबा यायला पाहिजे नवस करायला.
काय बोलतो?
आई भराडी देवीचा
जय असो.
जी माणसं आहे.
त्यांचा काढू व्हिडिओ.
यांचा काढ आणि घाल कशात.
जामर आहे, जामर बंद आहे सगळं, नेटवर्क गायब.
दे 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 दे.
पाच दाखव इथे जाय विचार. अगदी बाय माझी.
मागे.
फुलाबार
म्हणजे फोटो काढू नका देवाचा,
नाही, आतमध्ये नाही काढणार, आतमध्ये नाही.
आमचा पण काढा.
होय ना.
बाहेरचं आवरण म्हणजे सोडण आणि त्याचा भुसा म्हणजे कोकोपीट. यामध्ये माती मिश्रित करून सुंदर अशा नैसर्गिकरित्या विसर्जन करण्यायोग्य मूर्ती आम्ही बनवतो. शाडू मातीच्या मूर्ती वजनाने जास्त असतात, परंतु कोकोपीटच्या मूर्ती वजनाने अतिशय हलक्या आणि पाण्यामध्ये अर्ध्या तासाच्या आत विरघळतात. आमच्या मूर्तींच्या रंगकामासाठी आम्ही मुलतानी माती, गेरू, हळद. या गणपती मूर्तींचं विसर्जन आपण आपल्या बागेंमध्ये मुंबई, पुणे, कणकवली, नाशिक, ऐरोली, डोंबिवली, खाट.
वालायची कधी म्हणताय ना ही ती. ते अख्खे तांदूळ आहे, तुम्हाला पाहिजेला पाहिजे.
इथे आलेलो आहोत. इथे आपले आंब कल्पेश आंबोळकर कल्पेश आंबोळकर यांचं दुकान आहे.
मालवणी
हे बऱ्याच प्रकारचे टी शर्ट इकडे प्रिंटेड टी शर्ट विकत आहेत. हे आपल्या मालवणी भाषेतले आहेत. मला वाटते आपल्या सगळ्या मालवणी कलाकारांनी किंवा मालवणी वस्तीतल्या लोकांनी याचा आवर्जून लाभ घ्यावा. यांनी असं न- नवीन नवीन प्रकारचे डिझाईन केलेले आहेत. बघा, नायसो करून टाकेन, त्याच्यानंतर आहे देवा बाबा होय महाराजा, हे अशा प्रकारचे टी शर्ट आहेत, अशा प्रकारचे बॅग आहेत. ह्या बॅगेचा तुम्ही नक्कीच उपयोग करू शकाल. या टी शर्टचा तुमच्या घरातल्या मुलांसाठी उपयोग करू शकाल असं मी म्हणतो. आणि तुम्ही इथे आवर्जून भेट द्या हे मला सातत्याने सांगायचं आहे. या आंगणेवाडी जत्रे भराडी देवीमध्ये हा उत्सव भरलेला आहे.
आंगणेवाडी देवीला भेट द्या.
त्या उत्सवामध्ये यांचं दुकान आहे. हे दुकान तुम्हाला मसुराच्या रस्त्याला लाग
हो का, हो का या देवा महाराजा.
हे हे दुकान तुम्हाला मसुराच्या रस्त्यावरच आहे. तर तुम्हाला आल्यानंतर देवीचं दर्शन मिळेल असं. धन्यवाद.
कार्ड दाखव, कार्ड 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 दाखव.
हे त्यांचं कार्ड आहे बघा, त्याच्यावरती इंस्टाग्रामवरती पण त्यांचा मेसेज आहे, मिळू शकेल तुम्हाला. हे बघा.
ओझर, ओझरच्या इथून हे श्री ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे इथे, तिथे आलो आहोत.
नमस्कार, आम्ही मुंबईतील स कलाकार इथे दर्शनाला आलो आहोत आंगणे देवीच्या, आंगणेवाडी देवीच्या. आणि आज आम्ही ओझर मालवणच्या रस्त्यावरती ओझर गावामध्ये एक प्रवेश करत आहोत. त्या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामीची समाधी आहे. त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जात जात आहोत. ती समाधी फार पूर्वीच्या पूर्वी काळ पूर्वीच्या काळची आहे. तिथे लोक दर्शन घेण्यासाठी येतात आणि ते फार रमणीय स्थळ आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे. मला वाटते सर्वांनी इथं दर्शन नक्कीच घ्यायला पाहिजे. इथे आल्यानंतर ही फार पुण्यभूमी आहे. सर्वांनी याचा नक्कीच आस्वाद घ्यायचा आहे. नमस्कार, धन्यवाद.
इथे येऊन वाघ बसायचा का? हे पाणी पाणी आहे इथे. चप्पल वर आहे, चप्पल वरती काढा.
चपला घालू ना तर दर्शन हे आवर्जून घेतो मी.
मागे सांगलेले तुमका आधी येऊ नये त्यांका उद्या पांडव काळाच्या टायमाक ऋषी मनुष्य आतमध्ये जग जगत का कल्याण के लिए असे ढूंढतात आणि कोणाकडे मागायच्या नाही कारण कोणी जे मी.
ही गुहा होती, बाहेर पडतात डायरेक्ट शिवाजी साहेब.
आता मालवणला गणेशच्या घराच्या इथे आलो आहे. गणेशच्या घरासमोरील हे अंगण आणि आता इथून आपण नितीन हंजनकरांच्या घरी जाणार आहोत.
मी भास्कर दादाला फोन केला, आम्ही तिथून निघालो मालाडवरून आणि तिथून बालकृष्ण दादाला फोन केला, म्हणलं दादा असा असा पांडू बोलत होता, तर म्हणलं तो बोलत होता एखाद्या
आमचीच आहे म्हणून सांगा, माझीच आहे म्हणून सगळं सांगा.
तेव्हा दुकान म्हणजे प्रजेची नोंद झाली असेल ना ग्रामपंचायती घरी?
हो, सात बारा संपला विषय.
नाही नाही ह्या घराची पण नोंद झाली असेल ना?
हा, नंतर तरी करून घेतली असणार,
या घराची नोंद झाली असेल ना ग्रामपंचायती?
ती झालेली असणार ना, कारण घरपट्टी लागते ना.
त्याचं हे येतं, घरपट्टी वगैरे लागते का?
कलमी आंबा, चिकू, पाण्याची टाकी, पुढे विहीर आहे, इकडे केळी आहेत. ही विहीर आहे, विहिरीच्या मागे हा ओहोळ वाहतो आहे. माडाची झाडं तर कोणाची आहेत माहीत नाही, पण भरपूर आहेत. ही इकडे माडाची झाडं आहेत. ही कलम आहे. हा बात संडास असावा टॉयलेटसाठी ही जागा. काजीची पण झाडं आहेत. इथे भाजीपाला लावलाय, ऊस लावलाय. चला, सगळे गाडीत गेले.
स्कॅनर आहे, स्कॅनर आहे.
पाच वाजता आम्ही निघालो आहे.
तिथे आता ही लावली होती.
हम्म. चल चला.
इथे गाडी लावली आणि जेवायला आपण कुठे चाललो हॉटेल? हे बघा, हे Ambika electric and paints plumbing आहे, प्लंबिंग. त्याच्यावरती आमचे मित्र सुनील मोरे राहतात. ते आले असतील कदाचित, ते कळलं का, आले असतील ते. हॉटेल आनंद भुवन, इथे जेवणाचा आमचा प्रोग्राम आहे. लाईन खूप आहे. ओ साबळे, या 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 या. पाणी घेऊ?
नको, झाला, जेवून आलो.
हा, आले आले.
आणि थंड असेल तर
गणेश फरसान मार्ट. नंतर पॉज कर, मग हॉटेलवरती आपण परत हे करू. आडवा काढ, आडवा काढ, मग तो त्या फ्रेमला जोडायला मिळतो. मी आतापर्यंत सर्व आडवे काढले.